मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामध्ये सध्या आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत आणि या कथामालेत काही रूपक कथा ब्रह्मचैतन्य महाराजांनी स्वतः निरूपणाच्या प्रसंगी, प्रवचनाच्या प्रसंगी सांगितलेल्या त्या रूपक कथा आणि त्या रूपक कथांची तात्पर्य यांचं वाचन, श्रवण आणि अभ्यास सध्या आपण करतो आहोत. ह्या रूपक कथा मोठ्या मजेदार आहेत. ह्या रूपक कथा छोट्या आहेत पण मोठा बोध देऊन जाणारे आहेत. आज जी पहिली रूपक कथा आपण या चरित्राच्या निमित्ताने पाहणार आहोत त्या रूपक कथेचं नाव आहे प्रत्येकाची दृष्टी निराळी.
एका ठिकाणी चार माणसं पत्ते खेळत बसली होती. इतक्यात त्यांच्या ओळखीचा एक शेटजी परगावी वारल्याची तार आली. त्यांच्यापैकी एकजण शेटजीचा जवळचा नातेवाईक होता. तो दुःखानं विव्हळून रडू लागला. दुसऱ्याचे काही पैसे शेटजीकडून येणे होते. त्याला आपल्या पैशाची काळजी वाटू लागली. तिसऱ्याने शेटजीकडून पैसे हात उसने घेतले होते. त्याला आनंद वाटला. चौथ्याचा शेटजीशी विशेष संबंध नव्हता. त्याला वाटलं हा सृष्टीक्रमच आहे, त्याबद्दल सुखदुःख कशाला करावं. ही गोष्ट सांगून श्री ब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीचं तात्पर्य असं सांगायचे की या जगामध्ये एकच वस्तू कोणाला सुखदायक तर कोणाला दुःखदायक ठरते. म्हणजे मूळ वस्तू सुखरूपही नाही आणि दुःखरूपही नाही. ज्या रीतीनं आपली वासना तिच्यामध्ये गुंतलेली असेल त्याप्रमाणे ती आपल्याला सुख किंवा दुःख देते. ज्याची वासना कुठे गुंतलेली नाही त्याला जगामध्ये सुख दुःख नाही. ही दृष्टी एकच आहे आणि ती दृष्टी म्हणजे भगवंताची दृष्टी. आणि अशी भगवंताची दृष्टी फक्त ज्याच्याकडे तीव्रतर वैराग्य आहे अशा साधू संत सत्पुरुष या लोकांनाच ही भगवंताची दृष्टी लाभायची. तुम्ही आम्ही संसारी माणसं, आपली विषय वासना आणखीन त्या ठिकाणी कशात न कशात गुंतलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला कशाचं तरी सुख होतं किंवा कशाचं तरी दुःख होतं. सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख या सृष्टीचक्रामध्ये तुम्ही आम्ही अडकलो आहोत. साधू संत सत्पुरुष सिद्धपुरुष हे जे असतात त्यांची वासना कशात गुंतलेली नसते. त्याच्यामुळे त्यांना कशाचं सुखही वाटत नाही, कशाचं दुःखही वाटत नाही आणि त्यांची अशी ही भगवंताची दृष्टी असते. परमार्थ करायचा, अध्यात्माचा अनुभव घ्यायचा, शास्त्रांचा अनुभव घ्यायचा, उपनिषदांचा अनुभव घ्यायचा, तो कशासाठी? तर ही भगवंताची दृष्टी प्राप्त होण्याकरता. ही भगवंताची दृष्टी एकदा का प्राप्त झाली रे झाली की मग आनंद ही सुख आणि दुःखाच्याही पलीकडची संकल्पना आपल्याला क्षणोक्षणी अनुभवता येईल. सुख आणि दुःख या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. नाण्याला जसा छापा आणि काटा असतो तसं आणखीन त्या ठिकाणी वासनेमध्ये गुंतलेल्या जीवाला कधीतरी सुख होणार, कधीतरी दुःख होणार. पण आनंद हा त्या नाण्याच्या सुखदुःखाच्या दोन्ही बाजूंच्या पलीकडचा आहे. आनंद हा गोलगरगरीत चेंडू सारखा आहे. या चेंडूला दुसरी बाजू नसते. आपल्याला आपला प्रवास, आपल्या साधनेचा प्रवास आनंदापर्यंत जर न्यायचा असेल तर आपल्याला सुखदुःखाच्या पलीकडे जावं लागेल आणि सुखदुःखाच्या पलीकडे जाण्याकरता आपल्याला आपली वासना कशामध्येही गुंतवून चालणार नाही असा मोठा बोध श्री ब्रह्मचैतन्य महाराज या रूपक कथेच्या माध्यमातून आपल्याला देतात. आपण आज आणखीन एक रूपक कथा पाहूयात. त्या रूपक कथेचं नाव आहे का, केव्हा, कोठे, कसे. बघा, एका विश्वविद्यालयामध्ये एक अतिहुशार आणि विद्वान विद्यार्थी होता. तो समाजशास्त्राचा अभ्यास करीत असे. त्याला मुली सांगून येऊ लागल्या. तेव्हा विवाह करण्याच्या आधी विवाह संस्था का, कोठे व कशी उत्पन्न झाली याचा निकाल लावावा असा त्यानं विचार केला. त्याने एक प्रश्नावली तयार केली आणि विवाहित लोकांना ती दाखविण्यास तो निघाला. पहिल्या प्रथमच ज्या कुटुंबाकडे तो गेला तिथे नवरा बायको आणि आठ मुले एवढा परिवार होता. नवरा बायकोंनी ती प्रश्नावली पाहिली आणि दोघेही हसू लागले. बाईनं सांगितलं, या प्रश्नापैकी एकाही प्रश्नाचं उत्तर माहीत नसतानाही विवाह होतो आणि मुले बाळे होतात, सगळा प्रपंच चालतो. हा उपद्व्याप न करता तुम्ही आपलं सरळ लग्न करा. पण त्या विद्वानाला ते पटलं नाही. ही गोष्ट ब्रह्मचैतन्य महाराज सांगितल्यानंतर या गोष्टीचं तात्पर्य मोठं खास सांगायचे. महाराज सांगायचे, परमार्थ हे कृतीचं शास्त्र आहे. तिथं स्वतःला अनुभव आल्या वाचून उपयोग नाही, पण भगवंताचा अनुभव येण्यासाठी ही सृष्टी का उत्पन्न झाली, ती केव्हा उत्पन्न झाली, तिच्यामध्ये तत्व किती आहेत वगैरे प्रश्नाची उत्तरं आधी मिळाली पाहिजेत असं मुळीच नाही. किंबहुना ज्याला भगवंताच्या अनुसंधानाचं महत्त्व कळलं तो या भानगडीत वेळ घालवणारच नाही. साधकाने कोरड्या वेदांत चर्चेच्या नादी लागू नये, पण विद्वानाला त्याच्याशिवाय चैन पडायचं नाही हेही खरं. विद्वानांची फसगत होईल, पण जो साधक असेल तो साधक आपल्या साधना मार्गाने आपल्या साध्यापर्यंत पोहोचेल आणि साध्यापर्यंत पोहोचून तो स्वतः सिद्ध बनेल. आणि परमार्थ हे अशा सिद्धांचं शास्त्र आहे. परमार्थ हे कोरड्या वेदांत चर्चेचं शास्त्र नाही आहे. परमार्थ हे कृतीचं शास्त्र आहे. परमार्थ हे अनुभवाचं शास्त्र आहे. भगवंताचा अनुभव आपण परमार्थ मार्गाने, आपल्या उपासना मार्गाने, आपल्या साधना मार्गाने घेतला पाहिजे असा बोध या गोष्टीतून तुम्हा आम्हा साधकांना मिळतो.
आणखीन एक गोष्ट पाहूयात. या रूपक कथेचं नाव आहे अहो जगात सुख नाही. एका साधूनं चार म्हातारे गोळा केले आणि प्रत्येकाला जगाचा अनुभव विचारला. पहिला म्हातारा म्हणाला, छे हो, जग भारी लबाड आहे, कोणाला मदत करायची सोय नाही. दुसरा म्हणाला, काय बोलायचं आणि काय सांगायचं, सध्या जगामध्ये किती अनिती वाढली आहे पहा, कोणावर विश्वास टाकण्याची सोय उरली नाही. तिसरा म्हणाला, आमच्या लहानपणी हे असं नव्हतं, आता जग फार स्वार्थी झालं आहे. चौथा म्हणाला, माझं तर स्पष्ट मत आहे की या जगात सुख आणि समाधान नाहीच मुळी. सर्वांचं म्हणणं ऐकून साधू म्हणाला, चला आपण सगळेच जण संन्यास घेऊ, कुठं असल्या या जगाच्या नादी लागा. पण पुढे साधू काय बोलतो हे ऐकण्यास त्या म्हाताऱ्यांपैकी एकही म्हातारा तिथे थांबला नाही. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की जगापासून सुखाची अपेक्षा करणं व्यर्थ आहे असं प्रत्येक मनुष्य म्हणतो, परंतु मोठं आश्चर्य असं आहे की आजपर्यंत न मिळालेलं सुख उद्या मिळेल या आशेनं तो त्यातच पुन्हा गुरफटतो. उद्या सुख मिळेल या आशेवर मनुष्य प्रपंचात गुंतून राहतो, त्याच्यात रमतो, पण उद्या मिळणाऱ्या सुखाची आशा खात्रीची नसल्यामुळं मनुष्याला काळजी उत्पन्न होते. मागच्या दुःखाची जाणीव आणि उद्याच्या सुखाची काळजी या हेलकाव्यांमध्ये त्याचं सगळं जीवन संपून जातं. साधकाच्या बाबतीत असं घडू नये. साधकानं दुःखाची जाणीव ठेवू नये आणि सुखाची काळजी करू नये. ज्याच्या अंतःकरणातली दुःखाची जाणीव मिटली आणि सुखाची काळजी मिटली तो साधक सिद्धावस्थेला पोहोचला. आपण मागच्या भूतकाळात घडून गेलेल्या घटनांचा विचार करतो, त्याचं दुःख आपल्या उराशी कुरवाळत बसतो, त्या दुःखाची जाणीव कायम आपल्या अंतःकरणात असते आणि सदैव आपल्याला उद्याची चिंता असते. उद्या काय होईल, आणखीन दोन वर्षांनी काय होईल, दहा वर्षांनी काय होईल, माझं म्हातारपणी कसं होईल, ही कितीतरी चिंता, उद्याची चिंता आपण सातत्यानं करतो. खरा साधक, खरा परमार्थी जो असतो ना, तो काल घडून गेलेल्या गोष्टीचा गतन्न शोचयती, भूतकाळाचा दुःख उद्वेग वाहित बसत नाही, त्या दुःखाची जाणीव तो शिल्लक ठेवत नाही, किंबहुना तो कशाचं दुःखच मानित नाही आणि उद्याच्या भविष्यकाळाची चिंता सुद्धा करत नाही. या दोन गोष्टी जर सोडल्या ना तर तुमचं जीवन आनंदमय झालंच रे म्हणून समजा. तुमच्या जीवनात आनंदी आनंद आहे.
भूतकाळाची दुःख वाहू नका आणि भविष्य काळाची काळजी वाहू नका. दुःखाची जाणीव बाळगू नका आणि सुखाची चिंता करत बसू नका. एवढा मोठा बोध श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्याला या रूपक कथेच्या द्वारे दिला आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या बोधकथा मोठ्या गोड आहेत. गोष्टी आवडायला, गोष्टी ऐकायला आपल्या मनाला फार आवडतं. गोष्टी या रंजक असतात, मात्र त्या गोष्टीतला बाकीचा फापट पसारा सोडून द्यायचा असतो. दृष्टांतातले बाकीचे घटक सोडून द्यायचे असतात. सिद्धांत तेवढा अंगी बाणवायचा असतो. आणि हा सिद्धांत जर कोणी अंगी बाणवला असेल तर तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांसारख्या साधू सत्पुरुषांनी. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र अगदी पहिल्या भागापासून तुम्ही जर ऐकलं तर तुमच्या असं लक्षात येईल की महाराज अध्यात्माची, वेदांताची कोरडी चर्चा करीत बसले नाहीत. महाराजांनी अध्यात्म आणखीन त्या ठिकाणी आचरून पाहिला, वेदांत त्या ठिकाणी जगून पाहिला, म्हणून महाराज ब्रह्मचैतन्य या पदवीपर्यंत पोहोचले. त्यासाठीच त्यांच्या चरित्राचा आपल्याला अभ्यास करायचा की जीवाला आपली उन्नती या अध्यात्माच्या मार्गानं कशी साधता येते याचं प्रात्यक्षिक म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र आहे. तुम्ही या चरित्राचे सगळे भाग काळजीपूर्वक ऐका. हे भाग अनेक लोकांपर्यंत शेअर करा. यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन प्राप्त करून घेण्याकरता आपलं gurukul shiksha हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला प्राप्त होईल. आजचा भाग कसा वाटला आम्हाला प्रतिक्रियेमध्ये जरूर लिहून कळवा. आणि आजचं झालेलं हे चिंतन आपण महाराजांच्या चरणावर ते, रामरायाच्या चरणावर ते वाहूयात. इथे थांबूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या चरित्र आणि वाङ्मय चिंतनाच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत अगदी अंतःकरणापासून तुम्हा सर्व सद्गुरू ब्रह्मचैतन्य स्वरूप श्रोत्यांना अंतःकरणापासून श्रीराम समर्थ, जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मलाई तुके रघुराया.